नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे परभणी, आवक आहे 45 क्विंटल, किमान दर 9200 रुपये, कमाल दर 9500 रुपये, सर्वसाधारण दर 9300 रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड, आवक आहे 5 क्विंटल, किमान दर 8500 रुपये, कमाल दर 8500 रुपये, सर्वसाधारण दर 8500 रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव, आवक आहे 7 क्विंटल, किमान दर 9000 रुपये, कमाल दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे 10 क्विंटल, किमान दर 7800 रुपये, कमाल दर 9360 रुपये, सर्वसाधारण दर 9051 रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आहे 11 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 9300 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये. पुढील बाजार समिती देवणी, आवक आहे 7 क्विंटल, किमान दर 9524 रुपये, कमाल दर 9990 रुपये, सर्वसाधारण दर 9757 रुपये.